अशी एक वनस्पती जी तोंडातील वेदना कमी करणारी व सुन्न करणाऱ्या गुणांनी प्रसिद्ध असलेल्या akkalkara म्हणजेच टूथएक प्लांटची खास माहिती.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये.
Acmella ओलेरेसिया ही एस्टरेसी कुळातील एक लहान शाकीय वनस्पती आहे. ही मूळची ब्राझीलची मानली जाते आणि जगभर भाजी, चटणी तसेच औषधी उपयोगांसाठी लागवड केली जाते. याची पाने त्रिकोणी, दीर्घ वर्तुळाकृती, दाताडकडा असलेली, लांब दांडीवर बसलेली पिवळी गोलसर पुष्पमंजिरी व मध्यभागी किंचित लालसर केंद्र असलेले बटन्स ही या वनस्पतीची खास खूण आहे. फुलांची कडी जिभेला लावली की झिंझिण्या किंवा झणझणीत संवेदना आणि सौम्य बधिरी जाणवते. पारंपरिक उपयोगामध्ये दातदुखी, मुखशोथ, घशातील वेदना, हिरड्यांची जळजळ कमी करण्यासाठी पान किंवा फूल चघळणे किंवा त्याचा काढा किंवा गुळण्या करणे लोकप्रिय आहे. पानांना इलेक्ट्रिक झिणझिणीत चव असते. सॅलड, चटणी, फ्युजन डिशेसमध्ये थोड्या प्रमाणात वापरल्यास खास चव व तोंडाला ताजेपणा मिळतो. या वनस्पतीत स्पिलथॉल हा प्रमुख जैव सक्रिय घटक असतो. यामुळे तोंड सुन्न होणे, वेदनाशमन आणि सूज कमी करण्याचा प्रभाव दिसतो. उबदार हवामान, चांगला निचरा असलेली माती, अर्ध सावली ते ऊन अशा स्थितीत ही वनस्पती जलद वाढते. कटिंग व बियांनी ही सहज वाढवता येते. धन्यवाद.